भारतीय रेल्वेच्या इतिहासातील एक सुवर्णक्षण म्हणजे विद्युतीकरणाची सुरुवात. तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला या सोळा किमी मार्गावर पहिली विद्युत लोकल धावली. या ऐतिहासिक घटनेला आज बरोबर शंभर वर्ष पूर्ण झाली. या शंभर वर्षात भारतीय रेल्वेत अनेक क्रांतिकारी बदल झाले. या काळात भारतीय रेल्वेने अनेक मोठे बदल पाहिले आणि जगातील सर्वात मोठ्या railway नेटवर्कपैकी एक म्हणून स्वतःला सिद्ध केलं. चला जाणून घेऊया भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाच्या शंभर वर्षाचा इतिहास. नमस्कार, मी मानसी खांबे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. भारतात विजेवर चालणारी पहिली लोकल एक पूर्णांक पाच केव्ही डीसी ओव्हरहेड वायर प्रणालीच्या सहाय्याने धावली. त्या काळात ती ऐंशी किमी प्रतितास वेगानं धावू शकत होती. सुरुवातीच्या लोकलमध्ये केवळ चार डबे होते, जे लाकूड आणि पोलाद यांच्या संयोगाने बनवले गेले होते. पारंपरिक वाफेच्या इंजिनाच्या तुलनेत विजेवर चालणारं इंजिन अधिक वेगानं आणि कमी प्रदूषण करणारं होतं. त्यामुळे रेल्वेच्या विद्युतीकरणाला वेग देण्याचा निर्णय घेतला गेला. मुंबईच्या यशस्वी प्रयोगानंतर दक्षिण आणि पूर्व भारतातील railway मार्गाचे विद्युतीकरण सुरू झाले. एकोणीसशे एकतीस मध्ये मद्रास म्हणजेच आत्ताचा चेन्नई ते तांबरम मार्गाचे विद्युतीकरण झाले. स्वातंत्र्यापूर्वी देशात केवळ तीनशे अठ्ठ्याऐंशी किमी railway मार्गाचे विद्युतीकरण झाले होते, पण स्वातंत्र्यानंतर त्याला मोठ्या प्रमाणावर गती मिळाली. एकोणीसशे पन्नास मध्ये कोलकात्यात विद्युतीकरणाची प्रक्रिया जलद झाली आणि एकोणीसशे सत्तावन्न मध्ये हावडा ते शिओराफुली दरम्यान पूर्व भारतातील पहिला इलेक्ट्रिक railway मार्ग सुरू झाला. आज भारतीय railway पूर्णतः विद्युतीकरणाच्या दिशेने वाटचाल करत आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण railway नेटवर्कचे विद्युतीकरण पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. भारतीय railway आता हरित ऊर्जेचा मोठ्या प्रमाणावर अवलंब करत आहे. अनेक ठिकाणी कामं वेगाने सुरू आहेत. भारतीय रेल्वेने पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी सौर आणि पवन ऊर्जेचा वापर अधिकाधिक करून वंदे भारत आणि बुलेट ट्रेनसारख्या हायस्पीड railway गाड्यांसाठी स्वच्छ आणि प्रणाली विकसित करण्यावर भर दिलाय. railway स्थानकांवर सौर ऊर्जेच्या सुविधांचा मोठ्या प्रमाणावर विस्तार केला जात आहे. भारतीय railway हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या सुरू करण्याच्या तयारीत आहे. चेन्नईच्या इंटिग्रल कोच फॅक्टरीत यासाठीचे काम सुरू आहे. हायड्रोजनवर धावणारी ट्रेन सुरू झाली तर शून्य कार्बन उत्सर्जनाचं लक्ष्य साधण्यास मदत होईल. रेल्वेने बाराशे अश्वशक्ती क्षमतेचं इंजिन वापरणाऱ्या पस्तीस हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या सुरू करण्यासाठीचं नियोजन सुरू केले. लवकरच हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर हायड्रोजन ट्रेनची चाचणी सुरू होणार आहे. भारतीय railway हायस्पीड ट्रेनच्या दिशेने पुढे जात असून वंदे भारत आणि प्रस्तावित बुलेट ट्रेन यामुळे प्रवास खूप वेगानं आणि आरामदायक होणार आहे. भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाला शंभर वर्षे पूर्ण होत असताना हे लक्षात येते की एक क्रांती होती. विजेवर चालणाऱ्या रेल्वेमुळे प्रवास अधिक सुरक्षित, वेगवान आणि पर्यावरणपूरक बनलाय.
तर पुढील दशकात भारतीय railway अधिक प्रगत, आधुनिक आणि हरित ऊर्जेचा प्रभावी वापर करणारी व्यवस्था बनेल. आपल्याला या भारतीय रेल्वेच्या प्रवासाबद्दल काय वाटते, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.